नमस्कार. आता वरून खाली पडलेला अभिजित हा खाली कोसळलेला असतो ते बघून आकाशला मोठा धक्का बसतो. आकाश लगेच खाली येतो, अभिजितला घेतो आणि हॉस्पिटलला घेऊन जातो आणि डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर काही करा पण याचा जीव वाचवा. तेव्हा डॉक्टर म्हणतात, बघतो आम्ही, आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करू. आणि आकाश लगेच भूमीला फोन करून घडलेला प्रकार सांगतो. आता भूमीला देखील मोठा धक्काच बसतो. तर इकडे रागिणीला सुद्धा समजतं की अभिजितचा मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे, कारण अभिजित हा आकाश आणि भूमीचा वाईट करायला गेला आणि शेवटी त्याचंच वाईट झालं आहे. आकाश भूमीसाठी खोदलेल्या खड्ड्यात अभिजित स्वतः पडलेला आहे. अभिजित हॉस्पिटलमध्ये आहे हे समजल्यावर पौर्णिमाला देखील मोठा धक्का बसतो. पौर्णिमा, रागिणी सर्वच जण पटापट सी सी हॉस्पिटलमध्ये येतात. राजाराम काका, आजी, मनू सर्वच जण हॉस्पिटलमध्ये येतात. आता मात्र अभिजितची ती अवस्था बघून रागिणी आणि पौर्णिमा तर हंबरडाच फोडतात आणि आकाश जवळ येतात आणि म्हणतात, तुला सोडणार नाही, तुझ्यामुळे माझ्या आज या मुलाची अशी अवस्था झाली आहे ना, तुला मी सोडणार नाही. तेव्हा आकाश म्हणतो, काही बोलू नकोस रागिणी पटवर्धन, अगं तुझाच मुलगा मला मारण्यासाठी आला होता आणि स्वतःच्या कर्मानेच तो खाली पडला आहे. तो मला ढकलून देणार होता, माझा जीव जाणार होता, पण तो स्वतःच पडला आहे, त्यामुळे तू कोणताही माझ्यावर आळ घेऊ नकोस. तेव्हा रागिणी म्हणते, नाही नाही, आता मी तुझ्यावर कसे आरोप लावते ना बघ, नाही तुला खडी फोडायला पाठवलं ना तर नाव नाही लावणार रागिणी पटवर्धन. तेव्हा राजाराम काका समोर येतो आणि सनसनीत रागिणीच्या थोबाडीत मार मारतो आणि म्हणतो, कशी असशील ना ग तू बाई, सुंभ जळला तरी पीळ काही जात नाही म्हणतात ना, ते तसं आहे तुझी अवस्था. अगं आकाश कधी त्याचा जीव घेईल का? आकाश कधी असं वागूच शकत नाही. ही सगळी ना तुझी कर्म आहेत, तुझ्या संगती तुझ्या संस्कारांमुळे अभिजित देखील बिघडला आणि तुझ्या पावलावर पाऊल ठेवून त्याच्या मनात देखील सुडाची भावना निर्माण झाली आणि तो तसाच वागायला लागला. आकाश बोलतोय ना की तोच गेला होता त्याला मारायला, आकाश कधीच खोटं बोलत नाही. तेव्हा रागिणी म्हणते, घ्या घ्या, स्वतःच्या मुलाच्या जीवावर बेतले तरी तुम्ही त्या आकाशचीच बाजू घ्या, तुम्हाला स्वतःच्या मुलाबद्दल काहीच वाटत नाही. तेव्हा राजाराम म्हणतो, हो नाही वाटत, कारण मला आकाश हा माझा मुलगा आहे असं मी मानतो, आकाश कधीच चुकू शकत नाही. राजाराम काकांचं आपल्याबद्दलचं ते मत ऐकून, ते बोलणं ऐकून आकाश भारावून जातो. आजी म्हणते, अगं रागिणी तुला काय कळतं की नाही, तू कसले आरोप करतेस आकाशवर, एवढी वर्ष त्या घरात राहिलीस, तुला आकाशचा स्वभाव माहीत नाही का? अभिजित तू त्याच्या जीवावर उठला तरीसुद्धा तो तुम्हाला घरात राहून देतोय, याची मेहरबानी माना. अगं आकाशसारखा मुलगा कुठून शोधून सापडणार नाही आणि तू आता त्याची कंप्लेंट करणार आहेस. तेव्हा रागिणी म्हणते, हो तुम्ही काहीही बोला, किती काही माझ्यासमोर डोकं टेका तरीसुद्धा मी आता मागे हटणार नाही आणि आता मी आकाशला खडी फोडायला पाठवणार हे नक्की. तर आता रागिणी ही आकाश विरोधात कंप्लेंट करणार आहे, आकाशला अटक करणार आहे. तर आता भूमी ही आकाशला कसं सोडवणार सर्व पुराव्यानिशी ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.